श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आता घाबरण्याची गरज नाही, आवश्यकताही नाही, कारण मी तुझ्यासमोर येऊन तुला ते आशीर्वाद देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात तुला आड येणारे, तुला खूप काही त्रास देणारे ते तुझे शत्रू आता पराभव प्राप्त करणार आहेत. बाळा, तू निश्चिंत राहा, कारण तुझी काळजी तुझा देव घेत आहे. हो बाळा, कारण आजपर्यंत तुला ज्या लोकांनी त्रास दिला आहे, ज्यांनी तुला त्या वेदना निर्माण केल्या आहेत, ज्यांनी तुला खूप काही खाली दाखवण्याचा प्रयत्न वारंवार केला आहे, तुझे मन दुखावले आहे, आता त्यांची पश्चातापाची वेळ जवळ येत आहे. ज्यांनी तुला रडवले आहे, दुखवले आहे, त्या वेदना देऊन तुला खूप काही दुःखी केले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता सोड, कारण आता या ब्रह्मांडातली शक्ती तुझ्या सोबत आहे. तुझा जे कोणी पराभव करू इच्छित होते, जे कोणी तुझे शत्रू तुझ्यावर खूप काही आरोप करत होते, तुला जे नाही ते त्रास देत होते, आता त्यांचा पश्चाताप करण्याची वेळ जवळच येत आहे. तू निश्चिंत राहा, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे, कारण तू सत्याच्या मार्गावर चालत आहेस. तू जे काही कर्म करत आहेस ते नियोजित आणि योग्य मार्गावर, सत्याच्या मार्गावरचे आहेत. बाळा, मला माहीत आहे, कधीही कुणीही जो कोणी माझा प्रिय बाळ सत्याच्या मार्गावर चालायला तयार असतो त्याला खूप काही कठीणही सहन करावे लागते, पण एकदा का त्याने ते सहन करून पार केले की त्याच्यासाठी ते दिव्य आशीर्वाद, ते चमत्कार घडू लागतात बाळा, कारण माझे लक्ष तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर या क्षणाला या ब्रह्मांडाच्या शक्तीपर्यंत आला आहेस तर हा संदेश तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच निर्माण केला गेला आहे, म्हणूनच आज तो तुझ्यापुढे आला आहे.
बाळा, तुझी किंमत मी जाणतो. तुला हवे असलेले आशीर्वाद देखील माझ्याजवळ आहेत. मला माहीत आहे कोणत्या काळात कोणत्या गरजा तुझ्या पूर्ण करायच्या आहे. बाळा, तुला काय द्यायचे आहे हे सर्व काही मला माहीत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप काही ठिकाणी काही चुकीच्या लोकांमुळे जो काही पराभव स्वीकार केला आहे, तुला खूप काही खाली दाखवण्याचा देखील वेळोवेळी प्रयत्न करून लोकांनी आपले हित साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण बाळा, आता ती चुकीची वेळ टाळण्यासाठी देव स्वतः तुझ्यासमोर उपस्थित आहे. तुझ्या मनातील त्या वेदना मी जाणतो. ते दुःख देखील तुझ्या मुखावर मी पाहिले आहे. पण आता नाही, इथून पुढे नाही. कारण आता इथून पुढे तुझ्या मुखावर तुझ्या स्मितहास्यासह तो आनंद मी पाहू इच्छितो. बाळा, तुझ्या जीवनातून मी ते क्लेश, संघर्ष समाप्त करू इच्छितो. जर तू हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज असशील तर या क्षणाला होय म्हणून टाईप कर आणि पुढील काळात येणारे चमत्कार आशीर्वाद प्राप्त होताना अनुभव घे. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी तू खूप विचार करून देखील काही कामात तुला अपयश प्राप्त झाले आहे. तुझ्या मनाला त्या वेदना, दुःख सहन करावे लागले आहे. तू ज्या ठिकाणी स्वतःला प्राप्त करू इच्छित होता पण त्या स्थानापेक्षा तू आता मागील स्तरावर आहे याचे दुःख सतत तुझ्या मनात सलत आहे. बाळा, मला माहीत आहे की कोण तुझ्या प्रगतीच्या वारंवार आड येत आहे, पण आता इथून पुढे नाही. जेव्हा तुम्ही देवाची साथ मागू इच्छिता, देवाकडे आशीर्वाद मागू इच्छिता, तेव्हा येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच येत आहे. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी प्रत्येक क्षणाला कार्य करत आहे. जी गोष्ट ज्या वेळेवर तुम्हाला प्राप्त व्हायची आहे ती वेळ जवळ येत आहे, कारण तुम्ही त्यासाठी देवाची मनोभावे श्रद्धेने प्रार्थना केली आहे. आता येणारे आशीर्वाद यावर तुमचा आणि तुमचाच सर्वस्वी अधिकार येणार आहे. बाळा, मला माहीत आहे कोण आहेत ते ज्यांनी तुला आजपर्यंत दुखावून आणि मागे ठेवण्याचा तो अविरत प्रयत्न केला आहे. पण आता इथून पुढे ते लोक ते कार्य करू शकणार नाहीत. त्यांना आता त्यांचा पराभव निश्चितच प्राप्त होईल. विश्वास ठेव, कारण तुझा देव तुझ्या दिशेने काही अद्भुत आणि काही चमत्कारिक पाठवत आहे, जे तुझ्यासाठी अगदी योग्य वेळेवर येत आहे. मनातील क्लेश, शंका, दुःख दूर करणारा, तुमची काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुम्ही तुमच्यात ते अद्भुत परिवर्तन, ते आनंदी क्षण अनुभव करायला सज्ज व्हावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर या संदेशाला आपल्या प्रियजनांपर्यंत पाठवण्याचा तो एक निसीम भक्ताप्रमाणे प्रयत्न कर. बाळा, तुला कधीही काहीही कमी पडणार नाही. जो कोणी माझे संदेश ऐकत आहे त्याच्या जीवनातील तो दुःखद काळ सुखद काळात परिवर्तन करण्याची क्षमता तुझ्या देवात आहे. तुझ्या देवावर संपूर्ण विश्वास ठेव. जे काही तुला नकारात्मक वाटत आहे ते तुझ्यासाठी सकारात्मक होऊ लागेल. बाळा, फक्त तुझा विश्वास आणि दैवी कृपा तुला प्राप्त होईल. तुमचे विश्वास तुम्ही जितके प्रगाढ कराल तितकेच देवाचे आशीर्वाद, देवाचे चमत्कार तुमच्या अवतीभोवती होऊ लागताना तुम्ही अनुभव कराल. कधीकधी तुला असे वाटते की ते शक्य नाही, पण बाळा, तू विसरलास की तुझा देव अशक्यही शक्य करणारा देव आहे. तेव्हा देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेव. सर्व काही तुझ्यासाठी भले आणि चांगलेच होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी काळजी मी घेत आहे. विश्वास ठेव की सर्व काही तुझ्या दिशेने सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती येत आहे. त्या प्रगतीत तुला अत्यंत आनंदाची बातमीही प्राप्त होणार आहे. पुढील काही काळात पावले टाकत पुढे चालत राहा, कारण येणारा काळ तुम्हाला सुख, संपन्नता देणारा आहे.
माझे आशीर्वाद सतत तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहेत. सुखी रहा, तुझे कल्याण होईल.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.